नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट एम बी बी एससाठी प्रायव्हेट कॉलेजमध्ये एकूण महाराष्ट्र राज्यामध्ये बावीस प्रायव्हेट कॉलेजेस आहेत आणि या प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये एकूण तीन हजार एकशे सत्तर एवढे सीट्स अवेलेबल आहेत. हे सर्व प्रोसेस सी ई टी सेलच्या महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमार्फत W W W dot Maha C E T dot O R G dot in या वेबसाईटवरून आपल्याला प्रोसेस होत असते. हा ही प्रोसेस आहे ते एकतीस ऑगस्ट दोन सॉरी एकवीस ऑगस्टपासून दरम्यान सुरू होऊ शकेल. कदाचित आपण त्याला एक वीस ऑगस्टच्या दरम्यान सुरू होऊ शकेल. सी ई टी सेलचं नोटिफिकेशन आल्यानंतर मी तुम्हाला सर्व गोष्टी सांगेल. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जो पाहणार आहे ते म्हणजे माझ्या कॅटेगरीला महाराष्ट्रामध्ये एम बी बी एसचं प्रायव्हेट कॉलेजमध्ये, ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट म्हणतो, ह्याच्यामध्ये माझ्या कॅटेगरीला सीट्स किती आहेत किंवा किती पर्सेंट आहेत. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण बावीस कॉलेजेस आहेत बी एम एसचे, त्यामध्ये तीन हजार एकशे सत्तर एवढे सीट्स आहेत. पंधरा टक्के I Q कोट्यामध्ये जातात, इन्स्टिट्यूशन कोटा ज्याला म्हणतो आपण, ह्या I Q कोट्यामध्ये हे सीट्स जात असतात. त्यामध्ये ते जे I Q कोट्यामधले सीट्स आहेत ते सीट्स हे चारशे एकोणऐंशी एवढे सीट्स I Q कोट्यामध्ये आहेत. राहिलेले जे सीट्स आहेत ते सव्वीसशे एक्क्याण्णव एवढे सीट्स आपल्याला या ठिकाणी मेरिट कोट्यामध्ये सापडत असतात. खूप वेळा आपल्या कॅटेगरीनुसार जर पाहायला गेलं तर कट ऑफ लेवल जर पाहायला गेलं तर खूप साऱ्या कॅटेगरीची कट ऑफ लेवल ही शेवटच्या लेवलमध्ये सर्व समानच असते. N T B, N T D, N T C आणि त्याचबरोबर O B C, E W S आणि ओपन याचा कट ऑफ जवळपास एक दोन मार्कामध्ये शेवटच्या असतो, राऊंडला असतो. म्हणजे शेवटच्या कट ऑफ लेवलला दोन तीन मार्काचा फरक असतो, परंतु वरच्या लेवलमध्ये मात्र हायर मेरिटमध्ये मात्र खूप सारा फरक आपल्याला कट ऑफमध्ये दिसतो. बऱ्याच वेळा ओ बी सी कॅटेगरीसाठी जे गव्हर्मेंटमध्ये एकोणीस टक्के आरक्षण आहे ते मात्र प्रायव्हेटमध्ये साडेनऊ टक्के होऊन जे काही दोन हजार सहाशे एक्क्याण्णव सीट्सपैकी दोनशे चौऱ्याऐंशी एवढे सीट्स ओ बी सी कॅटेगरीसाठी राहतात. ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी प्रायव्हेट कॉलेजमध्ये एक पण सीट नसतं. एस सी बी सी या कॅटेगरीसाठी पाच टक्के म्हणजे एकशे चौतीस एवढे सीट्स उपलब्ध होणार आहेत.
व्ही जे कॅटेगरीसाठी जे गव्हर्नमेंटमध्ये तीन टक्के आरक्षण असतं ते प्रायव्हेटमध्ये दीड टक्के आरक्षण असतं आणि संपूर्ण महाराष्ट्रात पंचेचाळीस एवढे सीट्स व्ही जे कॅन्डिडेटचे असतात. एन टी वन किंवा एन टी बी कॅटेगरीसाठी सव्वा टक्के म्हणजे अडीच टक्के जे आरक्षण असतं ते सव्वा टक्के एक पॉईंट पंचवीस टक्के आरक्षण आहे, ते सदोतीस टक्के सदोतीस एवढे सीट्स आपल्याला महाराष्ट्रामध्ये एन टी बी कॅटेगरीसाठी सापडतात. एन टी सी कॅटेगरीसाठी साडेतीन टक्के जे गव्हर्नमेंटमध्ये आरक्षण आहे ते निम्मं होऊन एक पॉईंट पंच्याहत्तर टक्के होतं आणि बावन्न एवढे सीट्स हे महाराष्ट्रामध्ये संपूर्ण कॉलेजमध्ये एन टी टू किंवा एन टी सी कॅटेगरीला सापडतात. एन टी डी किंवा एन टी थ्रीमध्ये एक टक्का म्हणजे तीस सीट एवढे आपल्याला या ठिकाणी सापडतात. त्याचबरोबर पुढची जी कॅटेगरी ती एस सी ही साडेसहा टक्के म्हणजे एकशे शहाण्णव सीट्स आपल्याला प्रायव्हेटमध्ये असतात आणि एस टी कॅटेगरीमध्ये साडेतीन टक्के म्हणजे एकशे पाच सीट्स हे आपल्याला उपलब्ध महाराष्ट्र राज्यामध्ये असतात. बऱ्याच वेळा या सर्व कॅटेगरीचा अभ्यास करायला गेलं तर एस सी आणि एस टी कॅटेगरीसाठी कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागतं. हे दोन्ही सर्टिफिकेट असतील तर डेव्हलपमेंट फी जी दहा टक्के असते आणि पूर्ण ज्याला आपण ट्युशन फी म्हणतो ते नव्वद टक्के असते. हे दोन्ही फीज ही पाठीमागे किंवा कायमस्वरूपी शंभर टक्के झिरो असते. अदर फीज वगैरे थोडी थोडी समजून अगदी एक ते दीड हजारामध्ये प्रायव्हेट कॉलेजमध्ये सुद्धा एस सी आणि एस टी कॅटेगरीला ॲडमिशन मिळत असतं. त्याचबरोबर जे काही हॉस्टेल आणि मेस असतं त्याच्यामध्ये मात्र प्रायव्हेट कॉलेजला कसल्याही प्रकारची फीजमध्ये माफी नसते. त्यानंतर पुढचे जे कॅटेगरी आहे त्याला V J N T one two three आणि एस बी सी ही जी कॅटेगरी आहे याच्यासाठी दहा टक्के डेव्हलपमेंट फीज फक्त भरावी लागत असते आणि नव्वद टक्के जी काही ट्युशन फी आहे ती मात्र स्कॉलरशिपच्या माध्यमातून आपल्याला सरकारतर्फे मिळत असते. परंतु त्यावेळेस तुम्हाला caste certificate, non creamy layer आणि कास्ट व्हॅलिडिटी हे तिन्ही सर्टिफिकेट व्हॅलिड असणारं आपल्याकडे उपलब्ध असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी म्हणजे एस ई बी सी आणि E W S. E W S आणि एस ई बी सी आणि ओपन या तिन्ही कॅटेगरीला आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल आणि ई डब्ल्यू एसचं फक्त एकच सर्टिफिकेट असतं की जे आठ लाखापेक्षा कमी असण्याचं रिसेंट लास्ट इयरचं असेल तर गव्हर्नमेंटमध्ये तुम्हाला पन्नास टक्के फी माफी मिळते. एस ई बी सी ज्याला आपण म्हणू की जे नव्यानं दोन हजार चोवीसमध्ये सुरुवात झालेली आहे त्याला प्रायव्हेट कॉ कॉलेजमध्ये ही पन्नास टक्के फी माफी आहे आणि ओ बी सी कॅटेगरीसाठी मात्र तीसुद्धा पन्नास टक्के फी माफी आहे. ओपन कॅटेगरीमधून ज्यांचं ॲडमिशन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना पन्नास ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांना पन्नास टक्के फी माफी आहे.
ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे आणि नॉन क्रिमिलेअर नाही अशा विद्यार्थ्यांना सर्व एस सी एस टी सोडून सर्व विद्यार्थ्यांना पूर्ण फीज भरावी लागणार आहे. एकंदरीत फीच्या संदर्भामध्ये आपले कन्सेप्ट क्लिअर झाले. नव्याने जे होऊ घातलेला आत्ता जो जी आर आहे ते दोन हजार चोवीससाठी सर्व मुलींना, त्यामध्ये एस सी आणि एस टी कॅटेगरीच्या सर्व मुलींना अगदी झिरो फीज होती. त्यामुळे डेव्हलपमेंट फीज आणि ट्युशन फीज तर काहीच नाही. परंतु त्यानंतर V J N T one two three या आणि एस बी सी या कॅटेगरीसाठी दहा टक्के फीज होती. ती मुलांसाठी पण आणि मुलींसाठी पण दहा टक्के फीज आहे. जी डेव्हलपमेंट फीज आहे तेवढी भरायची. ट्युशन फी मात्र नव्वद टक्के आहे, ती भरावी लागत नाही. ती आता नव्याने मुलींसाठी जो कायदा केलेला आहे त्याचा ह्याच्यावर काही इम्पॅक्ट येत नाही, कारण त्यासाठी मुलं आणि मुली दोघांना पण या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना फक्त दहा टक्के फीज भरायची आहे. एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी या कॅटेगरीतल्या सर्व विद्यार्थ्यांना पन्नास टक्के डेव्हलपमेंट फीज आणि पन्नास टक्के ट्युशन फी एवढं भरावं लागत होतं. तेवढीच फी आता फक्त मुलांसाठी राहील, म्हणजे पन्नास टक्के एवढी फीज आपल्याला भरायची आणि मुलींना मात्र फक्त डेव्हलपमेंट फी भरायची आहे आणि जी काही ट्युशन फीज आहे ती मात्र शंभर टक्के सरकारकडून आपल्याला वेव होणार आहे, रिव्ह्यू होणार आहे. ओपन कॅटेगरीला विद्यार्थ्यांसाठी ज्यांना ओपनमधून ॲडमिशन झालं आहे आणि त्यांचं मुली आहेत आणि त्यांचं मात्र पन्नास टक्क्यापेक्षा आठ लाखापेक्षा उत्पन्न कमी असेल अशा विद्यार्थ्यांना फक्त दहा टक्के फीज भरायची आहे आणि मुलांना मात्र ज्यांचं आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे आणि ओपन कॅटेगरी आहे त्यांना मात्र पन्नास टक्के फीज भरायची आहे. ओपन कॅटेगरीला विद्यार्थ्यांना ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे त्याच्यामध्ये मुले असतील किंवा मुली असतील त्यांना पूर्णतः फीज भरायची आहे. एकंदरीत प्रायव्हेट एम बी बी एस दोन हजार चोवीससाठी जो काही जी आर नवीन नव्याने आलेला आहे ते त्याचबरोबर आपल्या सर्वांना जे काही माझ्या कॅटेगरीचं एम बी बी एस प्रायव्हेटमध्ये किंवा सेमी गव्हर्नमेंटमध्ये किती सीट्स वे अवेलेबल आहेत या संदर्भातला हा जो व्हिडिओ आहे हा आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय भा जय भारत.